नमस्कार, मी नाना आहिरे, Awaaz N News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजची ठळक बातमी.
नांदगाव येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी. पवन महाराज दवंडे यांच्या प्रबोधनाने नागरिक मंत्रमुग्ध. राजर्षी छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपच्या वतीने नांदगाव येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात आणि मंगलमय वातावरणात साजरी करण्यात आली. या दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध प्रबोधनकार आणि सप्तखंजिरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य इंजिनियर पवन महाराज दवंडे यांचा भव्य प्रबोधनातून समाज प्रबोधनाचा जागर करण्यात आला. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात आपल्या अमोघ वाणीने समाज प्रबोधन करणारे इंजिनियर पवन महाराज दवंडे यांनी आपल्या खास शैलीत माता रमाई यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महाकार्यात माता रमाई यांनी दिलेल्या त्यागाची महती सांगताना त्यांनी उपस्थितांच्या डोळ्यात अंजन घातले. शिक्षण आणि सुसंस्कार हेच प्रगतीचे मूळ आहे, असा संदेश त्यांनी आपल्या प्रबोधनातून दिला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सौ अंजुम सुहास कांदे या उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी नांदगाव नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष सागर हिरे आणि उपनगराध्यक्ष राजेश शिंदे आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांचा संस्थापक अध्यक्ष महावीर जाधव, अध्यक्ष प्रशांत गरुड यांच्या टीमने यथोचित सत्कार केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज सोशल ग्रुपच्या सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. Awaaz N News Marathi, Nandgaon.
Shiva या देशातल्या प्रत्येक आईचा सन्मान झाला पाहिजे. म्हणून कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला मायचा दर्जा देणारा राजा या मातीत निर्माण झाला. हजारो राजे निर्माण झाले देशात, पण जगातला असा एकमेव राजा आहे छत्रपती शिवाजी राजा, का ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात दरबारात कोण्याही बाईचा डान्स झाल्याचं उदाहरण नाही आहे. कारण परावया नार रखुमाई समान. आज हे नजर शिकवा लागल की सज्जनाची नजर
नजर होती, दुर्जनाची नजर होती, सज्जनाची नजर होती, दुर्जनाची नजर होती. बरे वाईट बघून गेली, बरे वाईट बघून गेली, ती कोणाची नजर होती, ती कोणाची नजर ती कोणाची नजर होती.
म्हणून आज सावधान व्हा. मी जबाबदारीने बोलतो, हात जोडून प्रार्थना करेन. या देशात आज गरज कायची आहे? अंगाले ताप आला तर या देशात थर्मामीटर आहे, ताप मोजाचं यंत्र. बीपी हायलो झाली तर बीपी मोजाचं यंत्र आहे आपल्या देशात. अंगाले ताप आला तर ताप मोजाचं यंत्र आहे ताई या देशात. बीपी कमी जास्त झाली तर बीपी मोजाचं यंत्र आहे आपल्या देशात. शरीरात कमी झालं कमी जास्त झालं तर शरीर मोजाचं यंत्र आहे आपल्या देशात. पण माणसाची नियत खराब होऊन राहिली, ते नियत मोजाचं यंत्र नाही आपल्या देशात. का या संविधानाच्या माध्यमातून, शिक्षणातून हजारो बाबासाहेब आपल्या देशात निर्माण झाले पाहिजे. नाही तर पोरं हो बाबासाहेबांनी वर्गात नाही बसू दिलं रे. रडत रडत बाबासाहेब घरी आले आणि भीमाईले म्हटलं बाबासाहेबांना, आई जात कोण काढली, कोण कोण या जाती काढल्या आई, या जातीनं मला वर्गाच्या बाहेर बसवलं. भीमाईले काही सुचत नव्हतं. भीमाई म्हणत, अरे भीमा, असं एक पुस्तक आहे रे आपल्या देशात, त्या पुस्तकात असं लिहिलं आहे की आपण खालच्या जातीचे आहोत, शूद्र आहोत, आपल्याला लिहायचा, वाचायचा, बोलायचा अधिकार नाही रे भिवा. तो लहानसा भिवा पोर हो आपल्या आईला म्हणाला, आई मी इतका शिकीन, इतका मोठा होईन आणि एक दिवस असं पुस्तक लिहन का त्या पुस्तकात सर्वांना समान अधिकार देईन. ते आहेत बाबासाहेब आंबेडकर. की बाबासाहेबान
दिलं आम्हा संविधान, बहुजनाच करावया कल्याण, बहुजनाच करावया कल्याण.
दिलं आम्हा संविधान, कराया
बाबासाहेबान
साहेबान दिलं आम्हा संविधान, बाबासाहेबान दिलं आम्हा संविधान.
बाबासाहेबान करावया कल्याण, बहुजनाच करावया कल्याण.
जगात केली भीमान क्रांती, जगात केली भीमान क्रांती, घेऊन आला बुद्धाची शांती.
जगात क्रांती घेऊन आला बुद्धाची शांती.
जगात केली भीमान क्रांती, घेऊन आला बुद्धाची शांती. ज्ञान वाटल वाटल समान,
ज्ञान वाटल वाटल समान,
बहुजनाच कराया कल्याण.
बहुजनाच कराया कल्याण.
म्हणून सावधान, जास्त दूर जाऊ नका, आपल्याजवळ वेळही कमी आहे. आणि महिला मंडळी तुम्हाला हात जोडून प्रार्थना, मी तुमच्या लेकरासारखा मी भीक मागन, त्या फालतूच्या इचुकाटा गोष्टी डोक्यातून काढा, अंधश्रद्धा काढा डोक्यातून, बुवाबाजी कर्मकांड सोडा. नाही तर कोणताही महाराज गावात आला का गावातल्या देशातल्या बाया सर्वात पहिले त्या महाराजच्या पायाला.
आणि तो महाराज आशीर्वाद ते इतका खतरनाक देते, पुत्रवती आणि मरो तो पती आणि तो सारखी लागो त्यागी महाराजच्या हाती. एखादी बाई पाया लागली का सुखी राहा आणि तुमचे लफडे चालू ठेवा. वा रे, अंधश्रद्धा काढा डोक्यातून आणि आपल्या डोक्यात आता जगद्गुरु तुकाराम महाराज टाका. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले आणि तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. गाडगे बाबा वाचा. अज्ञान युगात विज्ञान मानलं गाडगे बाबानं, अज्ञान युगात विज्ञान सांगितलं गाडगे बाबानं. आणि आताचे महाराज विज्ञान युगात अज्ञान मांडते. त्या काळात लोकले लेकरं नाही झाले तर गाडगे महाराज म्हणत का तुम्ही डॉक्टर जवळ जा. विज्ञान मांडलं, विज्ञान. आणि आता काही काही लोक म्हणते आंबे खा, समजने वालों को इशारा काफी. आंबा खाल्ल्यानं लेकरं होते म्हणते. माझ्या वावरातला आंबा खा, तो कोणता किडे होय का काय होय तर पाच बसा तुम्ही. बोला भारत माता की.
जय.
म्हणून चिवतियों के बाजार में फतरों का व्यापार चला रहे कुछ लोग. साडेसात लाख गाव आहेत नाना भाऊ आपल्या देशात, साडेसात लाख गाव आणि चौदा लाख साधू फिरून राहिले. घेणं ना देणं लाता खाऊन येणं. साडेसात लाख गाव आहेत, चौदा लाख साधू फिरून राहिले आपल्या देशात. आणि हे चौदा लाख साधू लोकांची जर मिलिटरीची फोर्स तयार केली का नाही तर जगात कोणत्याही देशाची ताकद नाही आपल्या देशावर आक्रमण करायची. एवढे महाराज तयार आहे चांगले दोन क्विंटलचे गापूचे गापूचे गमगम.